आज या ठिकाणी बैठक जी संपन्न झालेली आहे ती 21 तारखेला गुरुवर्य महंत सद्गुरू रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ राहाता या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसामध्ये गुरुवर्य रामगिरीजी महाराजांवर अत्यंत खालच्या पातळीला जाऊन मुसलमान लोकांनी ज्या पद्धतीनं अवमानजनक वक्तव्य केले, मीडियावर पोस्ट केल्या, त्याच्यामुळे सकल हिंदू समाजाच्या भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत आणि अत्यंत तीव्र भावनेने सर्व हिंदू या ठिकाणी राहत्याला 21 तारखेला त्या मोर्चासाठी सहभागी होणार आहे. आणि जरी तीव्र भावना अंतःकरणात असल्या तरी शांततामय मार्गानेच निवेदन देऊन गुरुवर्य महाराजांना Z+ security कायमस्वरूपी मिळावी यासाठी मागणी करणार आहे आणि महाराजांवर असलेले गुन्हे मागे घेण्यात यावे ही मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाकडे करणार आहोत. यासाठी आमचं हे सकल हिंदू समाजाचं आंदोलन आहे. जय श्रीराम.